नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. तर ही बघा, मी आले आता जनावर राखण्यासाठी, म्हणजे सकाळपासून जनावरच राखत आहे. आणि आता तिकडच्या साईडला दोन गया बांधलेल्या, त्या गया जाऊन पाणी पाजून आले. म्हणलं आता जावं मेंढ्यांच्याकडं. मेंढ्या बाजूच्या माणसांना लावले, त्यांना म्हणणं जरा दादा तुम्ही जरा माझ्या मेंढ्या हाना, मी पाणी पाजून येते. तर चालले मी मेंढ्यांच्याकडे. हे बघा, आमच्याकडं असं रान आहे, एकदम पूर्ण फॉरेस्ट आहे. हे बघा, दिसलं का? आता चारा सगळा सुकायला लागलाय, पाऊस पडना ना. पाऊस नाही तेव्हा लई गडबड गडबड करून मदत मारत असतो, पण आता गेलाय तो लांबच गेलाय, एकदम येईच ना झालाय. जनावरांना चारा नाही आता. चारा सध्या हा चारा सध्या आहे, पण आता हो पाऊस नाही तर पडला तर सुकून जातोय, पूर्ण वाळतोय. मग परत जनावरांचं अवघडच येतंय आणि काहीतरी इकडं तिकडं अडवायची. धावते तुम्हाला आमच्या मेंढ्या धावते मेंढ्या. तिथं आहेत मेंढ्या, दिसल्या मला आता. लांब आहे हो, इथनं तिथनं इकडं जायचं, इथून तिकडं जायचं म्हटल्यावर जरा हेच आहे ना, त्यामुळं म्हटलं जरा. हे बघा, चालले मी तिकडं. आल्यात मेंढ्या जवळ, आता मी मेंढ्यांच्या जवळच आल्या. हे बघा, मेंढ्या दिसल्या नाहीत, दिसत नाहीत, सूर्यकिरण पडतात सगळे. इकडनं असं फिरावं लागेल मला. हा कुसळ घुसलं पायामध्ये, कुसळ घुसलं कुसळ. शिट. हे बघा, एवढंच बारीक आहे पण लय जोरात टोकतंय. कुसाळ जर खुडलं तर ते लय डेंजर, निघतच नाही. एकदा घुसलं ना पायात निघत नाही, खुडलेलं कुसाळ निघत नाही अजिबात. थांबा, चालले मी मेंढ्यांच्याकडं. ह्या आहेत शेळ्या, दिसल्या का? इकडं आहेत मेंढ्या, आल्या बघा मेंढ्या. थांबा, धावते मेंढ्या. मेंढरांच्या जवळ जाते ना एकदम, म्हणजे तुम्हाला दिसतील त्या.
हे बघा, आमच्या मेंढ्या आहेत त्या, दिसल्या का? लांब जायते, अजून पण लांब जायत्या. इथं चरत आहेत मेंढ्या, चरू दे त्यांना. मी जरा बसते, मला दम लागलाय. ऐ ग. आणि हे असं आणलंय बाटलीत पाणी प्यायला. हे बघा, पाणी आणलंय पाणी प्यायला, जेवण करण्यासाठी जेवण पण आणलंय. ताणले लागलेली म्हणून पाणी पिलं. हे आणलंय जेवण. असं आणता का? असं किती भारी लागतंय मला. हा आणलाय दिवाळीचा चिवडा. आणि त्या डब्यात आणल्या चपाती. जेवण आणले, केलं जेवण मी, उरलेलं ठेवलंय, कारण आज जास्त भुका नाही, त्या थोडंसंच खाल्लंय त्यामुळं. मग कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा. हे बघा, हे मेंढ्या, थांबा तुम्हाला मेंढ्या तर दाखवायच्या. मेंढ्या राखायला आल्या म्हणल्यावर. हे बघा, आमचं खांड आहे. दिसले का? म्हशा दोन आहेत त्या, मेंढ्या आहेत, शेळ्या आणि मेंढ्या इकडे चालल्या त्या. अशी सगळी असते ते आमची जनावर राखण्याची थिरी. आणि इकडं असा सगळा पूर्ण डोंगर आहे, म्हणजे आमच्या साईडला जरा जास्त फॉरेस्ट आहे ना, त्यामुळं आम्हाला जनावरं हिंडवण्यासाठी भरपूर मोकळं रान आहे. काय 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 लोकांना कसं असतं माहीत आहे, जनावर पाळलेले असतात पण जनावर हिंडवण्यासाठी रान नसतं. तर आम्हाला दुर्दैवानं जमीन इथं म्हणजे फॉरेस्ट असल्यामुळं डोंगर भाग आहे सगळा, त्यामुळं जनावरं हिंडवण्यासाठी चारा भरपूर भेटतो आणि रान पण मोकळं आहे. मोकळं जनावरांना सोडून हिंडवायला यावं त्यासाठी. आणि आता सध्या म्हणजे आम्ही फॉरेस्टातच आहे, जनावर हिंडवत आहे. आणि इकडं किती पण भरपूर जनावरं आहेत, येतात तिकडचे तांबेवाडीवरचे येतात. आमच्या इथं भरपूर डोंगरात पूर्ण जनावरं. आता ते ती लोकं तिकडे घेऊन गेले, आम्ही इकडं चारा लागलो आमच्या साईडला. म्हणलं चारूया म्हणून जनावर राखायला भारी वाटतंय. कोण कोण राखताय जनावर म्हणून नक्की सांगा. कधीतरी असं आलं का जनावरला मग मी असते, कधी आमचे बाबा असतात, कोणी पण असतं आमच्या जनावराला, कोणी पण येतं. म्हणजे जनावर राखायला म्हणजे काय नाराज वगैरे व्हायचं नाही, बिनधास्त राखायची, मस्त वाटते जनावराच्या मागे तर उलट लय भारी निवांत बसायला भेटतं. हे बघा, मेंढ्या कशा मस्त चरते त्या, दिसल्या का? हां, दिसल्या असतील तुम्हाला.